मित्र हो, हा खऱ्या अर्थानं आपल्या अस्मितेचा लढा आहे. आपण बाहेरचा एक लोकशाही राष्ट्रामध्ये राहतो. या देशामध्ये संघर्ष केल्याशिवाय, चळवळ केल्याशिवाय, रस्ता उतरल्याशिवाय आपल्या पदरामध्ये काहीच पडलेला नाही. म्हणून अनेक वादळ या महाराष्ट्रामध्ये, देशात निर्माण झालेले आहे. त्यामध्ये मग ते भगवं वादळ असेल, पांढरा वादळ असेल आणि आता आपलं पिवळं वादळ हे सुद्धा आपल्या अधिक मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर आलं पाहिजे, हे वादळ उठलं पाहिजे आणि सरकारला आपण जागं केलं पाहिजे. आणि सर्वांना माहीत आहे की आपल्यावर खऱ्या अर्थानं अन्याय झालेला आहे आणि अन्यायाच्या विरोधामध्ये अनेक आपल्या लोकनेत्यांनी.
दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाची सरकारनं तात्काळ अंमलबजावणी करावी यासाठी मराठवाड्याचं केंद्रबिंदू असलेला संभाजीनगरमध्ये धरणे आंदोलन करून मातंग समाजाचा प्रचंड रोष या धरणं आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला दाखवण्यात येत आहे. मला या ठिकाणी माननीय महाराष्ट्र सरकारला या ठिकाणी विनंती करायची आहे की माननीय न्यायालयाने जे निर्देश तुम्हाला दिलेत त्या निर्णयाची आपण अंमलबजावणी करावी. त्या निर्णयाची अंमलबजावणी करत असताना आपण न्यायमूर्ती बदर समितीची स्थापना केली. एक वेळेस नव्हे, दोन वेळेस त्या बदर समितीला आपण मुदतवाढ दिली. आमची मागणी महाराष्ट्र सरकारला हीच आहे की माननीय बदर समितीचा अहवाल अंतिम टप्प्यात असताना आपण ही मुदतवाढ का दिली आणि आपण ही मुदतवाढ तात्काळ रद्द करावी. आणि माननीय सुप्रीम कोर्टानं जे निर्देश दिले की अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे, या निर्देशाची आपण तात्काळ अंमलबजावणी करावी, यासाठी हे प्रचंड धरणे आंदोलन आहे. मला या निमित्तानं या ठिकाणी सांगायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला सामाजिक सामा सामाजिक न्यायाची जी भूमिका आहे, इथल्या प्रत्येक माणसाला समान सामाजिक न्याय मिळाला पाहिजे हे बाबासाहेबांच्या संविधानामध्ये, घटनेमध्ये बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं आहे. आणि म्हणून इथं वंचित असलेला या मातंग समाजाला अनुसूचित जातीच्या आरक्षणामधून आरक्षणातून उपवर्गीकरण झालं पाहिजे ही अनेक वर्षाची जी मागणी आहे, मातंग समाजाची जी मागणी आहे, या मागणीची सरकारनं दखल घेऊन त्याची तात्काळ अंमल अंमलबजावणी केली पाहिजे. या स यासाठीचं खऱ्या अर्थानं हे प्रचंड धरणे आंदोलन आहे. मला या ठिकाणी देवाभाऊचे खऱ्या अर्थानं या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहे. देवाभाऊचं मनोबल या ठिकाणी मला वाढवायचं आहे आणि मातंग समाजाच्या वतीनं मी देवाभाऊंना आश्वस्त करू इच्छितो की आपण जे मा मातंग समाजा समाजाला जे आश्वस्त केलेलं आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्ग उपवर्गीकरण केल्या जाईल. तेव्हा भाऊ, आम्ही मातंग समाजाच्या वतीनं खऱ्या अर्थानं आपलं अभिनंदन करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण कुटुंब प्रमुख आहात. आपल्या सर्व आपल्याला सर्व समाजाला विश्वासात घ्यायचं आहे आणि सर्व समाजाला विश्वासात घेऊन सर्वांना समान न्याय द्यायचा आहे आणि ह्यो न्याय आपण सर्वांना समान द्याल ही अपेक्षा आम्हाला आहे. म्हणूनच आमचं मागणं देवाभाऊ तुमच्याकडे आहे आणि आपण या मागणीची, आमच्या धरणे आंदोलनाची दखल घ्यावी आणि आपण जे अनुसूचित जातीचं आरक्षणाचं उपवर्गीकरण करत आहात, या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अगोदर जर केलंच तर निश्चितपणानं या देशातल्या, या राज्यातल्या महानगरपालिकेच्या आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका या निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी जिंकेल हा विश्वास तुम्हाला मी या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून देतो आणि परत एकदा विनंती करतो की भाऊ, आपण कुटुंब प्रमुख म्हणून आमच्या आमचे वाटे, आमचे भावाभावातले वाटे करून द्या. एखादा भाऊ तुमच्यावर रुसला जरी असेल पण लहान भाऊ म्हणून तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी मातंग समाज म्हणून आम्ही घेतो. येणाऱ्या काळातल्या तुमच्या नेतृत्वाखाली, तुमच्या तुमच्या ज्या बी निवडणुका होतील त्या मातंग समाज खांद्यावर घेईल आणि तुमच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्र सरकारला प्रचंड बहुमतानं विजय करतील एवढा आश्वस्त आपल्याला करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
जय लहुजी.
महाराष्ट्र सरकारने जी बदल समितीला मुदतवाढ दिली आहे, ती मुदतवाढ तत्काळ रद्द करण्यात यावी व मातंग समाजाच्या अबकडाच्या मागणीचा विचार करून त्या मातंग समाजाला तत्काळ आरक्षण.
जे आरक्षण वर्गीकरणाचा जो विषय चालू आहे आता सध्याचा, ते आम्हाला भेटलंच पाहिजे, तो विषय नाही आहे. पण तुम्हाला एक सांगतो, जो पक्ष जो पक्ष आमचा आरक्षण वर्गीकरणाच्या पाठीमागे उभे राहील, आमचा आरक्षण देईल, त्याच पक्षाला आमचा पाठिंबा राहील.
जय लहुजी, जय लहुजी.
एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.